आजही बाजारावर झोपून येत आमच्या आई बहिणी. लाज वाटत नाही तुम्हाला थोडी सुद्धा सरकार चालवताना आत्ताही? आणि काय माझं तोंड बंद करायसाठी नोटिसा देतो? माझं बंद होऊ शकत नाही. मी त्या रक्ताची जाण आहे मला आणि या राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना त्या आई बहिणीच्या अंतर्वालीचं जे रक्त सांडलं ना त्याची जाण आहे. एक बी अस्सल मराठा त्या रक्ताची जाण विसरू शकणार नाही एक सुद्धा. तू त्यांच्यावर तीच साथ केल्या आणि ज्या पोलिसांना मारलं त्यांना बढत्या दिल्या. विसरलो नाही भाऊ आम्ही, आणखी विसरलो नाही आणखी नाही. आमच्या बारीक बारीक लेकराला त्यावेळेचे ते गोळ्याचे आवाज आले ना, थरथर कापत लेकरं, एवढी दहशत पसरली होती भयंकर. रक्ताच्या थारोळ्यात पाडणारा पहिला तू एक कलंक लागला या राज्यात. तेवढ्यावर तो थांबला नाही तर राज्यातल्या मी थांबावं म्हणून मी आरक्षण मागू नये, गरीब मराठ्यांचे पोर मोठे होऊ नये, नोकऱ्याला लागू नये, शिक्षण घेऊ नये म्हणून तू राज्यात लाखो पोरावर गुन्हे दाखल. मी रोखाना तरी पण तरी पण गरिबांसाठी ते सुद्धा माझे पाहुणेच आहेत सगळे. राज्यातले जेवढे राज्यात गुन्हे दाखल झाले, चाकणच्या पोरावर सुद्धा चार पाच वर्षापूर्वी गुन्हे दाखल केले, सगळे पाहुणेच आहेत राज्यात मराठ्यांचे. तू त्याच्यावर थांबलो नाही म्हणून तू वाघुलेच्या महिला सुद्धा तडीपार केला. तुला वाटलं महिलामुळं तरी ते थांबत, तू अमरावतीला सुद्धा तेच केलं, महिला तडीपार केला. तू त्याच्यात गप नाही बसला. सकाळी उपोषण करणाऱ्या लोकांवर सुद्धा आणि आमरण उपोषण करणाऱ्या पोरावर सुद्धा गुन्हे दाखल केले. नुसत्या कमेंट टाकल्या म्हणून आठ आठ महिने पोरांनी जेल भोगले मुंबईत. इकडून उचलून नेऊन मुंबईत ठेवले क्राईम ब्रँच. लय वाईट कृत्य केलेले. जशी स्वतःची मुलगी वाटते ना तशा बाकीच्या मराठ्यांच्या मुली तुला वाटत नाहीत. हे मराठ्यांसमोर आता गेले, हे गेला.
या षडयंत्र
तुझ्या मुलीच्या एका शब्दाखातर तू पंचवीस मीटरवर जाऊ शकत नाही. तर आमचे लेकरं दोन दोन किलोमीटर पाच पाच किलोमीटर पायी पांद्या तुडी तुडी शिकायसाठी जाते. त्या लेकराला बी मोठं व्हावं वाटतं, तुझ्या मुलीला व्हावं वाटतं तसं. तुझ्या मुलीत आमच्या मुली बघ, थोडी नियत बदलायचा प्रयत्न कर, वाईट कृत्य करू नका. आणि मी दबत नसतो. पाहुणेन रावलेन फिवळेन करोड मराठा माझा पाहुणा, इथं सहा करोड मराठे, मी थांबत नसतो भाऊ. हा उगाच प्रामाणिकाला खेटला ना जाळाशी खेटणं म्हणजे मी नाही मॅनेज होत तुला.
या षडयंत्र या षडयंत्र विरोधात न्यायालयीन काही लढाई लढणार आहे का तुम्ही?
आता हे आता काय हे ओपनच आहे ना, ओपनच आहे ना. त्यांनी काय बघ, त्यांनी मराठ्यांना मारणारे लोक, मराठ्यांच्या विरोधात बोलणारे लोक त्याला मित्र वाटतात. ही पहिला नवीन एक फडणवीसांच्या विचाराचा उदय झाला, नवीन उदय, त्याच्या नवीन विचाराचा नवीन उदय झाला की मराठ्यांच्या विरोधात बोलणारा हा त्याचा मित्र आणि मराठ्यांना हाणणारा अधिकारी त्याचा मित्र, त्याला बढती मिळते. आतापर्यंत जेवढे हाणले ते सस्पेंड करण्याऐवजी, ते बडतर्फ करण्याऐवजी त्यांना बढत्या दिल्या. ही राज्यातली सगळ्यात मोठी घटना. म्हणजे त्याला आनंद झाला हल्ल्याबद्दल, सगळ्या अधिकाऱ्यांना बढत्या. आणि आता त्या दिवशी सुद्धा गोड बोलून उपोषण सोडायला लावलं.
दिल्लीतून शब्द दिला की आम्ही मागण्या मान्य करू, मंजूर करू लगेच तात्काळ. आता तेरा चौदा दिवस झाले, मग हे थांबत नाही मी, मग काय करायचं? याला करावंच काय? केशी केल्या तरी थांबाना, याला एस आय टीत काही निघालं नाही याच्या तरी थांबाना, लाखो गुन्हे केले तरी थांबाना, त्यांच्या आई बहिणीचे डोके फोडले तरी थांबाना. कारण आमचं सगळ्यांचं केशी झालेल्या पोरांचं, राज्यातल्या उपोषणकर्त्यांचं आणि आंतरवलीतल्या सगळ्या हल्ला झालेल्यांचं सगळ्यांचं एकच मत आहे, आमचा जीव गेला तरी चालन पण राज्यातल्या करोडो मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची भावना आहे. आणि तो आमचा प्रामाणिकपणा नाही विकत घेऊ शकत. आमचा प्रामाणिकपणा त्याला सहन होत नाही, त्याला वाटतं फुटावं, पदं घ्यावा, पैसे घ्यावा, हे होत नाही. म्हणून मग आता काय करावं तर पाहुणे रावळे धरून आणायला. अरे अरे इतका तुच्छ विचाराचा माणूस कधीच बघितला नाही. मी थांबत नसतो. पूर्ण राज्य माझं पाहुणा आहे, दुसऱ्या याच्या तिकडे चौन खा, मला देणं घेणं नाही. पण मराठा आंदोलक म्हणून का नोटिसा दिल्या? कारण तू मागं घेऊ म्हणायचा आहे, घेऊ म्हणला होता त्यादिवशी धस आलता तेव्हा. आता एक एक वाढवायला लागला का? थांबत नसतो, आरक्षणच घेणार फडणवीस.